बीडमधलं सध्याचं सर्वात चर्चेतलं नाव म्हणजे Ranjit Kasle. P S I असलेल्या कासलेंना गैरप्रकार केल्यामुळे निलंबित करण्यात आलं. त्यानंतर कासलेंचे एक एक व्हिडिओ समोर आले. कधी धनंजय मुंडे तर कधी जरांगेंची नावं त्यांनी घेतली. पोलीस प्रशासनावर देखील आरोप केले. कासलेंविरोधात गुन्हा देखील दाखल केला गेला. मला पकडून दाखवा असं ओपन चॅलेंज त्यांनी पोलिसांना केलं. आता त्याच कासलेंनी त्यांचा पुढचा प्लॅन सांगितलाय.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे <coughs> खऱ्या अर्थाने आता पुरावे नष्ट करण्यास महाराष्ट्र सरकारने सुरुवात केलेली आहे. मी आता डायरेक्ट महाराष्ट्र सरकारवरच आरोप करतो की मला आता कॉल आलेला, मी ज्या ठिकाणी राहतो बीडमध्ये, समोरच काही एम पी एस सीचे विद्यार्थी अभ्यास करतात, स्टडी रूम आहे, त्या ठिकाणाहून मला फोन आलेला व्हॉट्सअपला की सर काही चार पाच माणसं आपल्या घरात घुसलेली होती काल आणि लॉक तोडून आतमध्ये घुसली होती आणि नवीन लॉक बसवण्यात आलेला आहे आपल्या घराला आणि काहीतरी घरावरती चिटकवलेलं सुद्धा आहे माझ्या नोटीस घरामध्ये. तर नोटीस जर चिटकवायची असेल तर माझ्या घराचं लॉक तोडण्याचं कारण काय? ठीक आहे, तर आता हे सर्व इन कॅमेऱ्यामध्ये माझ्या घरामध्ये एंट्री होईल, मीडियाच्या समोर होईल. तर मित्रांनो, हे सरकार बघा कुठल्या लेवलला जातंय. करुणा मुंडेच्या गाडीत रिव्हॉल्वर ठेवलं होतं या धनंजय मुंडेंनी. आज मला पूर्णपणे डाऊट आहे धनंजय मुंडे यांच्यावरच की चार पाच लोक त्यांनीच पाठवले असतील आणि महाराष्ट्र सरकार आता पुरावे पुरावे नष्ट करण्यास सुरुवात झालेली आहे. नवीन स्टेशन डायरा, नवीन ऑफिसर आणि सर्व चेंज करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला उशीर झालेला आहे आवाज उठवण्यासाठी. पंधरा दिवस झाले मी आवाज उठवतोय, परंतु आता पुरावे नष्ट मी येईपर्यंत तरी पुरावे नष्ट झाले तरी आपण परत प्राप्त करू शकतो. तर मित्रांनो, माझी आता मागणी आहे, मी उद्या पुण्यात येणार आहे, एअरपोर्टला पुणे येथे एक छोटीशी पत्रकार परिषद घेणार आहे त्या ठिकाणी. त्यानंतरच मला महाराष्ट्र सरकारने आणि महाराष्ट्र पोलिसांनी, बीड पोलिसांनी अटक करायची आहे आणि मला संरक्षण द्यायचं आहे त्या ठिकाणाहून, पुण्यावरून पुण्यावरूनच मला घेऊन जायचं बीडला, कारण मला आता धमक्या येत आहेत जीवे मारण्याच्या. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ शेअर करा. या ठिकाणी माझ्या घरामध्ये जर चार पाच लोक घुसतात, महाराष्ट्रामध्ये हो किती आवाज उठवला, अक्षय शिंदेचा एन्काउंटर होतो, अक्षय शिंदेला असा बेड्या घालून, दोरखंड बांधून, पाय बांधून त्याचा एन्काउंटर होतो, तर कोण आवाज उठवत नाही. अजून मी बोलतोय नेहमी नेहमी नेहमी, माझ्या घरी चार पाच लोक घुसून माझे पुरावे घेऊन चाललेत. तर मित्रांनो, चला आवाज उठवा आता खऱ्या अर्थाने. आता सोशल मीडिया आणि जनतेने मला उद्या मी पुण्यात येणार आहे एअरपोर्टला, तर मित्रांनो मला संरक्षण पाहिजे, त्या त्या त्यानंतरच मी पुढे शरण जाणार आहे महाराष्ट्र सरकार, महा बीड पोलिसांना.
तर काल ओपन चॅलेंज देणाऱ्या कासलेंनी आता सरेंडर होण्याचा निर्णय घेतलाय. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा धनंजय मुंडेंचं नाव घेत कासलेंनी आरोपही केले आणि उद्या सरेंडर होणार अशी माहिती दिली आहे. आता कासले खरंच सरेंडर होतात का? त्यानंतर त्यांच्यासोबत काय घडतं, ते आणखीन काय काय खुलासे करतात, पत्रकार परिषदेमध्ये ते कोणावर आरोप करतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूण कासले हा नावाचा व्यक्ती बीडमध्ये चर्चेत असणं आणि त्यानंतर रोज एक एक नवीन व्हिडिओ येणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.